नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण पाहूया जागतिक जल दिन. जागतिक जल दिन दरवर्षी 22 मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाने पाण्याचे महत्त्व आणि पाण्याच्या संसाधनाचे संवर्धन करण्याची गरज याविषयी जनजागृती करण्यासाठी घोषित केला आहे. जागतिक जल दिन इतिहास आणि सुरुवात. 1992ला ब्राझीलमधील रिओ डी जेनेरियो येथे झालेल्या संयुक्त राष्ट्र पर्यावरण आणि विकास परिषदेमध्ये जागतिक जल दिन साजरा करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला. 1993ला पहिला जागतिक जल दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर दरवर्षी विविध थीम अंतर्गत हा दिवस साजरा केला जातो. जागतिक जल दिन उद्दिष्टे: पाणी संवर्धन आणि व्यवस्थापन यावर भर देणे, पिण्याच्या शुद्ध पाण्याची उपलब्धता वाढविण्यासाठी जागरूकता निर्माण करणे, जलस्रोतांचे शाश्वत व्यवस्थापन सुनिश्चित करणे, पाणी प्रदूषण टाळण्यासाठी उपाययोजना राबवणे. जागतिक जल दिन 2024ची थीम वॉटर फॉर पीस, शांततेसाठी पाणी. ही थीम पाण्याच्या न्याय्य वापरामुळे शांतता कशी प्रस्थापित होऊ शकते यावर लक्ष केंद्रित करते. जलसंपत्तीच्या योग्य व्यवस्थापनाद्वारे वाद कमी करता येतात आणि समाजांमध्ये ऐक्य निर्माण होऊ शकते. जागतिक जल दिन 2025ची थीम हिमनग संवर्धन आहे. हिमनग पृथ्वीवरील जीवनासाठी अत्यावश्यक आहेत, कारण ते ग्रहाला थंड ठेवतात आणि जगातील गोड्या पाण्याचा महत्त्वपूर्ण भाग साठवून ठेवतात. त्यांचे वितळलेले पाणी पिण्यासाठी, शेतीसाठी, उद्योगांसाठी, स्वच्छ ऊर्जा निर्मितीसाठी आणि निरोगी परिसंस्थांसाठी आवश्यक आहे. तथापि, जलद गतीने वितळणारे हिमनग पाण्याच्या प्रवाहात अनिश्चितता निर्माण करत आहेत, ज्यामुळे लोक आणि पर्यावरणावर खोलवर परिणाम होत आहेत. कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि हिमनगांच्या संवर्धनासाठी स्थानिक आणि जागतिक पातळीवर प्रयत्न करणे आवश्यक आहे. या थीमच्या अनुषंगाने 22 मार्च 2025 रोजी संयुक्त राष्ट्र मुख्यालयात विशेष कार्यक्रम आयोजित केले जातील, ज्यामध्ये United Nations World Water Development Report 2025, Mountains and Glaciers Water Towers या अहवालाचे सादरीकरण केले जाईल.
हिमनगांच्या संवर्धनासाठी जागरूकता वाढवणे आणि कारवाई करणे हे जलवायू बदल आणि जागतिक जल संकटाचा सामना करण्यासाठी अत्यावश्यक आहे. पाण्याचे महत्त्व. आजही जगभरातील लाखो लोकांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध नाही. पाणी टंचाईमुळे अनेक देशांमध्ये तणाव आणि संघर्ष होतात. जलसंवर्धन हा हवामान बदलाच्या दुष्परिणामांना तोंड देण्यासाठी आवश्यक उपाय आहे. उद्योग, शेती, ऊर्जा निर्मिती आणि दैनंदिन जीवनासाठी पाणी अपरिहार्य आहे. पाणी वाचवण्यासाठी काही उपाय. पाणी पुन्हा वापरणे, पाणी पुनर्वापर तंत्रज्ञानाचा अवलंब करणे, पाणी साठवणे, पावसाचे पाणी साठवून पुनर्वापर करणे, शाश्वत शेती पद्धती, ठिबक आणि तुषार सिंचनासारख्या पद्धती वापरणे, जलप्रदूषण रोखणे, कारखान्यांचा सांडपाणी व्यवस्थापन करणे, जनजागृती, स्थानिक पातळीवर लोकांना पाणी बचतीचे महत्त्व समजावून सांगणे. जागतिक जल दिन केवळ एक औपचारिकता नसून पाण्याचे महत्त्व लक्षात घेऊन त्याच्या शाश्वत वापरासाठी कृतिशील होण्याची संधी आहे. पाणी आहे तरच जीवन आहे, हे लक्षात ठेवून प्रत्येकाने पाणी वाचवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. धन्यवाद.